सद्गुरु श्री चैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन एकवीस एप्रिल सत्समागम म्हणजे संत सांगतील त्याप्रमाणे वागणे कोणत्याही मंगल कार्यात सर्वाधिक गणपतीचे आवाहन करतात आणि सगळे कार्य संपले की सर्वांच्या शेवटी त्याचे विसर्जन करतात त्याप्रमाणे अनुसंधानानेच पोथीला सुरुवात करावी आणि अनुसंधानानेच पोथीची समाप्ती करावी लौकिक कार्यामध्ये गणपतीचे विसर्जन झाल्यावर आपण करतो पण अनुसंधानाचे विसर्जन करताना आपणही त्यात नाही से व्हावे जसे ठेवायचे असेल तसे ठेवा पण आपला विसर पडू देऊ नका एवढी भीक घालावी अशी गुरुच्या चरणी प्रार्थना करावी भगवंताला विसरून भजन करू नका भगवंताची आठवण ठेवून भाजी जरी आणली तरी त्याचे श्रेय जास्त आहे जगाच्या लाजेला भिवून भगवंताला अंतर देऊ नये मी कोण याचा विचार करावा आणि तो करण्यासाठी मी नाही कोणाचा हे बघावे मी आपतेष्टांचा बायको मुलांचा आई बापांचा तर नाहीच पण मी देहाचा आणि मनाचाही नाही असे करता करता जो राहील तो मी खरे समाधान एकपणात आहे अद्वैतात आहे म्हणून द्वैताचा जनक जो अभिमान तो कमी कसा होईल हे बघावे याकरिता मी करता नसून देव करता आहे असे मानावे सर्वाभूती भाव पहावा सत्समागम करावा सत्समागम म्हणजे सत्याचा समागम सत्पुरुषाच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे वृत्ती बनवणे हा खरा सत्समागम आहे संतांवर अनन्य श्रद्धा ठेवा त्यांच्या चालीने चाला त्यांच्या समागमात दैन्य मानू नका जे तुमची एक सारखी विषयातली नडच भागवतील ते संत नव्हेत खरे संत विषयाची आसक्ती कमी करतात अशा संताला शरण जावे निर्विषय चित्त संतांनाच करता येते संत हे ईश्वर दर्शनाची तळमळ उत्पन्न करतात तळमळ उत्पन्न करून देणे हीच संतांची कामगिरी संतांची भाषा तळमळीची असते म्हणून ती तळमळ उत्पन्न करते संत सांगतील त्याप्रमाणे वागावे जग संतांशिवाय असणेच शक्य नाही जे देहात दिसले पण वस्तुत देहातीत राहिले ते संतच होत आम्हाला त्यांना ओळखता येत नाही याला काय करावे नामाच्या योगानेच संत ओळखता येतात जोडता येतात आणि टिकवता येतात जो भगवंताचे नाम घेईल त्याला संत भेटेल आणि तो त्याला भगवंताची प्राप्ती करून देईल त्याचे कुठे अडणार नाही पण जो नुसत्या शब्द ज्ञानाच्या मागे लागेल त्याला आसक्ती सुटणार नाही आणि त्याचे जीवन सार्थकी लागणार नाही संतांच्या पदरात पडले की तो आपली लाज राखतो जानकी जीवन स्मरण जय जय राम